नमस्कार, मी ज्योती, पुन्हा एकदा स्वागत आहे आणखीन एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे. तर मैत्रिणींनो, आज धार्मिक ग्रंथ ठेवण्यासाठी मी वस्त्र बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर बघा, मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे अशा प्रकारे आणि जो तुमचा ग्रंथ आहे कोणताही असू द्या, ते ग्रंथ अशा ठेवायचा आहे. तिरकस आपल्याला कोना घ्यायचा आहे ब्लाऊज पीसचा. हे बघा, अशा पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीने व्हिडिओमध्ये. आणि एक बोट जरा कमीच घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि बघा, दुसरा पण कोना घेतलेला आहे आणि तिथे आपल्याला टिक करून घ्यायचं, म्हणजे कट करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला माप मिळ मिळून जाईल. तर बघा, माप मिळालेलं आहे साडेपंधरा इंच. तर अशाच पद्धतीने या साईडने पण साधा स साडेपंधरा इंच घ्यायचं आहे. आपल्याला चौकोनी बॉक्स पाहिजे साडेपंधराचा, पूर्ण साडेपंधराचा चौकोनी बॉक्स आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी कट करून घेते आता माप टाकून. चौकोनी असा कपडा घ्यायचा आहे आपल्याला साडेपंधरा बाय साडेपंधराचा. तर तुम्ही कोणत्याही ग्रंथाला अशी अशी वस्त्र बनवू शकता खूप सोप्या पद्धतीने आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो. तर बघा, त्याच मापाचा मी अस्तर पण घेतलेला आहे, ते पण कट करून घेऊयात आपण तितकाच मापाचा. तर आपल्याला सगळीकडून असं शिलाई करून घ्यायची आहे. आपल्याला थोडीशी जागा सोडायची आहे. हे बघा, उलट्या साईडनी अशी थोडीशी जागा ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. तर चला आपण मशीनवरती बघूयात. तर हे बघा, शिलाई करून घेऊयात अगोदर सगळीकडून. कपडा सरळ उलटा ठेवायचा आहे आणि मग शिलाई करून घ्यायची आहे. आणि आपल्याला जी आपण खुली जागा सोडली आहे तिथून पलटायचा आहे आपल्याला कपडा. तर बघा, मी थोडीशी जागा सोडली आहे, तिथून आपण हा पलटून घेऊयात कपडा, सरळ करून घेऊयात. आणि बघा, अगोदर सरळ करण्याच्या अगोदर जे कोपरे आहेत त्याचे आपण असे कट मारून घेऊयात. अगोदर असं सरळ कट करायचं आहे, मग पुन्हा नंतर तिरकस कट करून घेऊयात, म्हणजे जे कोपरे आहेत ते व्यवस्थित आपल्याला निघून जातील. आता आपण सरळ करून घेऊयात. जे कोपरे आहेत ते व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचे आहेत, बाहेर पलटून घ्यायचे आहेत व्यवस्थित.
तर बघा अशा प्रकारे तुम्ही याच्यावरती इस्त्री पण फिरवू शकता, पण काही आवश्यकता नाही आहे. तर आता आणखीन एक आपल्याला दापटीप द्यायची आहे त्याच्यावरून सगळीकडून, त्यावरती आता दापटीप देऊयात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ, युनिक व्हिडिओ मी घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. लाईक पण करत जा, म्हणजे मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन भेटेल. तर बघा सगळीकडून आपण चारी बाजूनी दापटी देऊन घेतलेली आहे. अगदी पाच मिनिटामध्ये आपलं धार्मिक ग्रंथ कोणताही असू द्या तुमचा, तुम्ही ठेवू शकता. शिवलीलामृत, परमरहस्य कोणताही असू द्या, तुम्ही अशा पद्धतीने वस्त्र बनवू शकता. तर बघा आता हे जो कोपरा आहे अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने येईल आपलं वस्त्र. तर बघा त्यासाठी माप कसं घ्यायचं आहे आपल्याला, असं मधोमध फोल्ड करून घ्यायचं आहे, ते खूण करून घ्यायचे आहे आपल्याला आणि इथे शिलाई करून घ्यायची आहे आणि मग हा कोना या साईडकडून जोडायचा आहे. तर पुन्हा एकदा बघा लक्ष देऊन कशा पद्धतीने जोडायचं आहे. तर उलट्या साईडने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हे बघा असं इथे आता इथे शिलाई मग घेऊयात आपण आधी. आणि हा इकडला कोपरा कोणताही घ्या, कोणत्याही साईडचा, अशा पद्धतीने तुम्ही बघा. आता शिलाई करून घेऊयात अगोदर या दोन्ही फोल्ड करून असं. व्हिडिओ जर तुम्ही सावकाश बघितला तर तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने शिवायचं आहे ते. तर बघा आता हे आता ह्या साईडचा घेतलेला आहे मी, थोडंसं बिलकुल थोडंसं जो आपण जोडलेला आहे त्याच्या खालून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे दाखवत आहे बघा इथे अशा पद्धतीने. आणि इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, अगदी पाच मिनिटामध्ये तयार होतं वस्त्र हे पोथी वस्त्र. हे बघा झालेलं आहे. तर आपण हे पलटून घेऊयात.
हे बघा तयार झालेलं आहे आपलं. तर आता बघा यामध्ये ठेवून पण बघूयात आपण. बघा तयार झालेलं आहे. तुम्हाला जर इथे जर समजा इथे टच बटन लावायचं असेल तर टच बटन पण लावू शकता आणि दोरी दोरी पण लावू शकता. तर मी इथे दोरी बनवण्यासाठी कापड घेतलेला आहे, ते आहे एक इंचाचा आणि लांबीला घेतलेला आहे चोवीस इंचाचा. तर बघा मी असं फोल्ड करून आपल्याला एक बंद तयार करून घ्यायचा आहे. तर बघा आपली दोरी म्हणजे बंद जो आहे तो तयार झाला. अशा प्रकारे आपल्याला उलट्या साईडने अस्तरच्या बाजूने लावून घ्यायचा आहे आपल्याला. आणि या साईडने आपल्याला जो आपण ब्लाउ ब्लाऊजला जो छोटासा लटकन लावतो तशा पद्धतीने हा आपल्याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे त्या बंदचे धागे निघणार नाहीत. तर बघा आपलं तयार झालेलं आहे वस्त्र. अशा पद्धतीने बांधून घ्यायचं आहे, व्यवस्थित राहतं असं अशा पद्धतीने पोती. तर बघा खूप छान पद्धतीने आपलं वस्त्र तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझं पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद. आणि पुन्हा भेटूया आणखी एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.